नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलवर. आज आपण गांधारीची कथा जाणून घेणार आहोत. गांधारी महाभारताच्या प्रमुख पात्रांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. ती धृतराष्ट्राची पत्नी, दुर्योधन आणि कौरवांची आई आहे. तिचा जीवन प्रवास हे एका बलिदानाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. तिच्या गोष्टीत तिच्या मानसिक आणि भावनिक संघर्षांचा उलगडा होतो आणि ती अंधत्वाची राजमाता म्हणून कधीच विसरता येणार नाही. गांधारी ही गांधार देशाच्या राजा सुबलाची कन्या होती. ती अत्यंत सुंदर आणि गुणी होती, पण तिच्या जीवनात एक अपार दुःख दडलेले होते. तिच्या वयाच्या अठराव्या वर्षी तिचा धृतराष्ट्राशी विवाह ठरला. धृतराष्ट्र जो जन्मतः अंध होता, त्याच्या पित्याने त्याला गादीवर बसवले असले तरी तो राजा असला तरी त्याच्या जीवनात नेहमीच एक दुःख आणि असमर्थतेची छाया होती. परंतु गांधारीने त्याला अपार श्रद्धेने आणि प्रेमाने स्वीकारले. गांधारीला कळले की तिचा नवरा अंध आहे आणि त्याच्यावर प्रेम करत असल्यामुळे तिच्या मनात वेगळ्या भावना उमटल्या. ती दुःखी झाली, परंतु तिच्या मनात एक विचार येऊन गेला. तिने शपथ घेतली की जर माझा पती अंध आहे तर मी स्वतःही अंध होईन. त्यामुळे तिने आपले डोळे बांधले आणि तेही कायमचेच. तेव्हा तिच्या डोळ्यातून एक पावली रेष उचलली नाही. हे एक महान त्याग होतं, कारण ती स्वतःच अंध झाली, परंतु तिने हे त्याग तिच्या कुटुंबासाठी आणि तिच्या पतीसाठी केला. तिच्या बलिदानाने तिला अंधत्वाची राजमाता म्हणून प्रसिद्ध केले. गांधारी आणि धृतराष्ट्र यांना एक पुत्र दुर्योधन आणि एकूण शंभर कौरवांची उत्पत्ती झाली. ती एक महान माता सुद्धा होती, परंतु तिच्या हृदयात एका आईची तळमळ कायम राहिली. तिच्या पुत्राच्या राजकारणी कृत्यांचा तिला नक्कीच विरोध होता, परंतु तिने त्याला आपल्या कर्तव्याचे पालन करण्याचे सल्ले दिले. दुर्योधन जो आपल्या पिता आणि काकांच्या मार्गदर्शनावर चालत होता, त्याला गांधारीच्या सद्गुणांची आणि नैतिकतेची शिकवण कधीच लागू पडली नाही. दुर्योधनाची महत्वाकांक्षा आणि गर्व हे गांधारीला दुखवायला लागले. त्याच्या कृत्यांचा तिला खूप वाईट वाटत होतं. तरीही तिच्या मातृत्वाच्या भावनेने ती त्याला धोरणशील सल्ला देत राहिली. महाभारत युद्धाच्या पूर्वी गांधारीला तिच्या मुलांच्या कृत्यांचा फटका लागला. ती दुःखी आणि निराश झाली, परंतु तरीही तिने कौरवांवर प्रेम केले. ती नेहमी एक तत्वज्ञान देत होती, तुमच्या कृत्यांवरच तुमच्या भवितव्याचा प्रभाव पडतो.
तिच्याकडे काही उत्तर नसले तरी ती साक्षात धार्मिकतेवर विश्वास ठेवत होती. युद्धाच्या दिवसात गांधारीने तिच्या मुलांसाठी एक शाप दिला होता. तिने त्यांना सांगितले की तुमच्या सर्व मुलांचा अंत होईल आणि तुमचा विनाश होईल. तिच्या मनातील दुःख आणि चिडचिड स्वाभाविक होती, कारण ती आपल्या कुटुंबाच्या विध्वंसास कारणीभूत होती. महाभारत युद्धानंतर गांधारीच्या आयुष्यातील प्रत्येक शोक एक प्रलयकारी परिणाम म्हणून समोर आला. तिच्या पाश्चिमात्य दृष्टिकोनामुळे ती अश्रुपूरित होऊन आपल्या अंधत्वाचा शाप काढत होती. तिच्या सर्व मुलांचा नाश झाल्यावर गांधारीच्या हृदयाला एक मोठा कळ लागला. त्याचवेळी तिच्या मनात शांततेचा मार्ग होता. गांधारीने स्वधर्माच्या मार्गावर जाऊन उर्वरित कुटुंबाला मार्गदर्शन दिले. तिच्या दुःखावर विजय मिळवला आणि ती एक महान माता सुद्धा बनली. मित्रांनो, ही तुम्हाला कहाणी कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.